हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला mahiti adhikar या टॉपिकवर आधारित पुढील प्रश्न बघायचे आहेत. पहिला जो व्हिडिओ आपण अपलोड केला होता त्यामध्ये 1 ते 40 प्रश्न बघितले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये 41च्या पुढचे प्रश्न आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच लिंक देतो, तो व्हिडिओ बघून घ्या. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, माहितीच्या अधिकाराखाली माहितीची मागणी कशी असू शकते? संगणकीय, विद्युत की मौखिक? तर लक्षात घ्या, याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन्ही बरोबर आहेत. एखादा संगणकीय विद्युत माहिती मागू शकतो स्वरूपाने किंवा मौखिक माहिती देखील या ठिकाणी मागू शकतो. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 2 नुसार सक्षम प्राधिकारी याच्या व्याख्येमध्ये कोणाचा समावेश होत नाही? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक डी, राज्याचे मुख्यमंत्री यांचा समावेश होत नाही. लोकसभेचे सभापती, भारताचे सरन्यायाधीश, भारताचे राष्ट्रपती या सर्वांचा त्या ठिकाणी समावेश होतो. हा प्रश्न ASO मुख्य 2012मध्ये विचारण्यात आला आहे. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005चा उद्देश काय आहे? तर लक्षात घ्या, माहितीचा अधिकार बहाल करणे, सार्वजनिक प्राधिकरणाच्या अधिकारातील माहिती सुलभ मिळण्याची शाश्वती देणे, सार्वजनिक प्राधिकरणांच्या कामामध्ये पारदर्शकता व जबाबदारी वृद्धिंगत करणे हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी उद्देश आहेच. म्हणजेच वरील सर्व याचं योग्य उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम 7 नुसार सर्वसाधारण परिस्थितीमध्ये माहिती मिळण्याचा कालावधी किती दिवसांचा आहे? तर हा विद्यार्थी मित्रांनो खूप साऱ्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, 30 दिवस हा या ठिकाणी कालावधी मेन्शन करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कलम 17(3 नुसार राज्यपाल मुख्य माहिती आयुक्तास खालीलपैकी कोणत्या कारणावरून पदावरून काढून टाकू शकतात? आपल्याला ऑप्शन रीड करायचे असेल तर व्हिडिओला पॉज करून आपण स्वतः देखील ऑप्शन रीड करू शकता. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, त्याच्या पदीय कर्तव्याबाहेरील वेतनी रोजगार करीत असेल तर. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा या हेतूने करण्यात आला. ऑप्शन आहे, शासनाच्या कार्यात पारदर्शकता आणि जबाबदारी वाढावी, भ्रष्टाचार रोखणे, नोकरशाहीवर जनतेचे अंकुश निर्माण करणे, 4 लोकशाही खऱ्या अर्थाने जनतेसाठी कार्यान्वित करणे. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन 4, म्हणजेच काय 1, 2 आणि 4 हे बरोबर आहेत. नोकरशाहीवर जनतेचा अंकुश निर्माण करणे हे काय योग्य रिझन नाही आहे. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005ला राष्ट्रपतींकडून कोणत्या तारखेस अनुमती मिळाली? तर ही जी तारीख आहे ती आहे 15 जून 2005. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam 2005 मधील कोणत्या कलमामध्ये माहितीच्या हक्काची हमी प्रत्येक भारतीय नागरिकाला दिलेली आहे? तर हे आहे कलम 3 म्हणजेच ऑप्शन सी. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam 2005 कलम 6(3)(1) नुसार किती दिवसात जन अधिकारी त्याच्याकडे केलेला अर्ज त्याच्या अधिकार क्षेत्रात ती आहे त्याच्याकडे पाठवून देईल? लक्षात घ्या, जर तुमच्याकडे एखादा माहितीचा अधिकार आला आहे, तुम्हाला वाटतं की हा तुमच्या अखत्यारीतला नाही, तर तुम्ही पुढील 5 दिवसाच्या आत तो ज्या डिपार्टमेंटचा असेल त्यांकडे हस्तांतरित करणे महत्त्वाचे आहे. यानंतर पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam 2005चे कलम 19 व त्याचे उपकलम 1 मधील निर्णयाच्या विरुद्ध किती दिवसात दुसरे अपील करता येते? तर पुढील 90 दिवसाच्या आत या ठिकाणी अपील करता येते. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. पुढील प्रश्न, खालीलपैकी सत्य विधान कोणते? माहितीचा अधिकार कायदा 2005 हा शासकीय गुप्तता कायदा 1923ला अधिक्रमित करतो. बी, भारताची सुरक्षा हा दोन्ही कायद्यामध्ये एक उद्देश आहे. सी, माहिती अधिकार 2005 या कायद्यामध्ये तुरुंगाची शिक्षा नाही, दंडाची आहे. तर लक्षात घ्या, ही जी तिन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. पुढील प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला महानगरपालिका अधिनियम 1949, माहितीचा अधिकार कायदा 2005 आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 यावर जर प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. 1300 प्लस MCQ, 40 plus online taste फक्त 199 रुपयाला आहे. याकरता Application download करा आणि हा कोर्स परचेस करा. Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. किंवा जर आपल्याला काही अडचण येत असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. DMR या पोस्ट ज्या तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे त्या सर्व पोस्टवर आधारित आपल्याकडे MCQ आहेत, सोबत 20 सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आहेत आणि 2 100 प्रश्नांच्या मॉक टेस्ट देखील आहेत. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही Application download करून कोर्स परचेस करायचा आहे किंवा मला व्हॉट्सअप करा. तसेच DMR non technical material आपल्याकडे आहेत, आपल्या स्क्रीनवर डिटेल दिले आहेत. यामध्ये 19,000 प्लस प्रश्न, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त 499 रुपयामध्ये भेटेल. सारखाच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी आपण नॉन टेक्निकल मटेरियल तयार केलं आहे. हे मटेरियल तुम्ही ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर किंवा नागपूर महानगरपालिकेसाठी यूज करू शकता. 19,000 प्लस प्रश्न, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटून जातील. तसेच KDMCसाठी या पोस्टसाठी आपल्याकडे टेक्निकल मटेरियल आणि ऑनलाईन टेस्ट उपलब्ध आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. यापैकी कोणताही कोर्स परचेस करायचा असेल तर नक्की Application download करा आणि कोर्स परचेस करा.
यानंतर पुढील प्रश्न बघूयात. माहिती अधिकाराच्या अनुषंगाने योग्य जोड्या लावायच्या आहेत. ए युनायटेड किंगडम, अमेरिकेचे संयुक्त राज्य, ऑस्ट्रेलिया आणि भारत. समोर दिले 1985, 1946, 1982 आणि 2005. तर योग्य जोडी आहे 1, 2, 3, 4 म्हणजे युनायटेड किंगडम 1985, त्यानंतर USA 1946, Australia 1982 आणि भारत 2005. माहिती अधिकार लागू वर्ष या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. 1990मध्ये माहितीचा अधिकार चळवळ सुरू झाली तेव्हा संघटनेने राजस्थानमधील दुष्काळ निवारणाच्या कामासंबंधी नोंदी आणि कामगारांचे लेखे यांची मागणी केली होती. राज्यसेवा मुख्य 2014. तर याचा राईट आन्सर आहे मजदूर किसान शक्ती संघटना, ऑप्शन डी. पुढील प्रश्न, माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत 2005 अर्जदारास असलेल्या अधिकाराविषयी खालील कोणती विधाने दिले आहेत त्यापैकी बरोबर विधाने तुम्हाला सांगायचे आहेत. तर ही जी तीन विधाने आहेत, पहिला आहे अर्जदाराला विचारलेली कोणतीही आणि सर्व प्रकारची माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. कोणतीही हे चुकीचं विधान आहे, कारण कोणतीही माहिती मागू शकत नाही. दुसरं विधान, जेव्हा अशी माहिती एखाद्याच्या जीविताशी अथवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तेव्हा जनमाहिती अधिकाऱ्याला अर्ज मिळाल्यापासून 24 तासात ती माहिती मिळवण्याचा हक्क अर्जदारास आहे. विधान चुकीचं आहे, कारण की 48 तासाच्या आत ती माहिती दिली पाहिजे. तिसरं विधान, जर योग्य वेळेत माहिती मिळाली नाही तर अर्जदार कोर्टात दावा लावून नुकसान भरपाई मिळवू शकतो. हे देखील विधान चुकीचं आहे, कारण की जर तुम्हाला माहिती दिली नाही जनमाहिती अधिकाऱ्याने तर तुम्ही त्यांचा जो वरिष्ठ अधिकारी असतो त्यांकडे अपील करू शकता. पुढे जाऊयात आणि यामध्ये दंड काय तर दिवसाला 250 रुपये आणि मॅक्झिमम 25,000पर्यंत दंड होऊ शकतो. यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारने माहिती अधिकार कायदा 2005मध्ये संमत केला, त्या अगोदर पुढीलपैकी कोणत्या राज्यांनी हा कायदा संमत केला होता? तर याचं राईट आन्सर मी तुम्हाला सांगून देतो, ते आहे तामिळनाडू, गोवा, राजस्थान आणि कर्नाटक. पुढील प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम डॅडॅशनुसार मुख्य राज्य माहिती आयुक्त आणि राज्य माहिती आयुक्त यांची सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशी अहवालातील कारणामुळे राज्यपाल हकालपट्टी करतात. तर ते आहे कलम 17(1). आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला डेली करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर आपण डेली करंट अफेअर्स हे यूट्यूब चॅनल तयार केलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्याला देखील आपण आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर करंट अफेअरची जर आपण प्रॅक्टिस केली तर नक्की तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 2 खंड अन्वये त्रयस्थ पक्ष याचा अर्थ माहिती मिळवण्याची विनंती करणारी नागरिकाव्यतिरिक्त अन्य एखादी व्यक्ती असा आहे आणि त्यामध्ये सार्वजनिक प्राधिकरण याचा समावेश आहे. राज्यसेवा मुख्य 2019. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए खंड एन.
यानंतर पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam 2005 कलम 2E नुसार सक्षम अधिकारी याचा अर्थ संविधानाच्या अनुच्छेद डॅडॅश अन्वये नियुक्त करण्यात आलेल्या प्रशासक असा आहे. तर याचं योग्य उत्तर आहे अनुच्छेद 239. राज्यसेवा मुख्य 2017ला हा प्रश्न विचारण्यात आला आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अपिलामध्ये केंद्रीय माहिती आयोगाकडून राजकीय पक्ष माहितीचा अधिकार कायद्याच्या कलम 2H अंतर्गत सार्वजनिक प्राधिकरणे आहेत असा निर्णय झाला आहे? तर हे आहे श्री SC Agarwal आणि अनिल बैरवाल विरुद्ध SICC, BJP, CPM, CPI, NCP आणि BSP, म्हणजेच ऑप्शन बी. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी mahiti adhikar adhiniyam 2005च्या कोणत्या कलमानुसार जे न्यायालयाने न्यायाधिकरणाने प्रकाशित करण्यापासून रोखले आहेत किंवा जी माहिती उघड केल्याने न्यायालयाचा अवमान होईल अशी माहिती उघड करण्यापासून सूट देण्यात आली आहे? तर राईट आन्सर आहे कलम 8(1)(b). पुढील प्रश्न, पुढील दोन विधानांपैकी कोणतं योग्य आहे? पहिलं विधान आहे, मागण्यात असलेली माहिती दुसऱ्या प्राधिकरणाकडून असल्यास अर्ज 7 दिवसांच्या आत हस्तांतरित करावा. चुकीचं विधान आहे, 5 दिवसांच्या आत करायचं आहे. बी विधान, जी माहिती मागितलेली आहे तिचा उल्लेख सोडून निव्वळ संपर्क तपशील देणे अर्जदाराला आवश्यक. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, फक्त दुसरं विधान हे बरोबर आहे. पुढील प्रश्न, केंद्रीय माहिती आयोग पुढील व्यक्तींचा मिळून बनलेला असतो. तर हा कोणाचा मिळून बनलेला असतो विद्यार्थी मित्रांनो? ऑप्शन बी याचं योग्य उत्तर असेल. सॉरी, ऑप्शन ए आणि सी, म्हणजेच काय, मुख्य माहिती आयुक्त आणि आवश्यक वाटेल त्याप्रमाणे 10पेक्षा अधिक नसेल इतकी केंद्रीय माहिती आयुक्त. ए आणि सी विधान बरोबर आहे. पुढील प्रश्न, चौकशी करताना राज्य माहिती आयोगास खालीलपैकी खालील बाबींसंबंधी दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतात. तर कोणत्या प्रकारात? तर ए, बी, सी, डी सर्वच बरोबर. बघून घेऊयात. बोलावणे आणि सक्षम हजर राहण्यास भाग पाडणे, प्रतिज्ञापत्रावर पुरावे स्वीकारणे, कोणत्याही न्यायालयाकडून अथवा कार्यालयाकडून कोणतेही सार्वजनिक कागद मागवणे आणि साक्षीदारांची तपासणी करण्यास समन्स बजावणे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. आणि लक्षात घ्या, तुम्ही जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, DMER किंवा ठाणे, नागपूर, मीरा भाईंदर यापैकी कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर सर्व पदांकरिता आपल्याकडे प्रश्न, नोट्स आणि ऑनलाईन टेस्ट अवेलेबल आहेत. तर त्याचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे आणि विद्यार्थी मित्रांनो नक्की परचेस करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. माहिती अधिकाराच्या कायद्यानुसार काही माहिती प्रकट करता येत नाही हे अपवाद कोणत्या कलमांतर्गत दिले आहे?
तर ते दिले आहे कलम 8 या अंतर्गत. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन केव्हा साजरा केला जातो? तर तो साजरा केला जातो 28 सप्टेंबर रोजी. पुढील प्रश्न, माहिती अधिकार तयार करण्यात महाराष्ट्राचा भारतामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर तो लागतो 6वा. याआधी कोणाचा क्रमांक लागतो? तामिळनाडू, गोवा, राजस्थान, कर्नाटक, दिल्ली आणि महाराष्ट्र अनुक्रमे. पुढील प्रश्न, mahiti adhikar adhiniyam 2005 मधील कोणत्या कलमानुसार न्यायालयाच्या अधिकारतेस आडकाठी करण्यात आली आहे? तर लक्षात घ्या, वरीलपैकी कोणतेही नाही हे योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, माहिती अधिकार अधिनियमाने पुढील कायद्यांचे निरसन केले आहे. तर लक्षात घ्या, माहिती मिळवण्याचे स्वातंत्र्य अधिनियम 2002 याचं निरसन करून माहितीचा अधिकार 2005 हा तयार करण्यात आला आहे. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅशकडून माहिती मिळवण्यासाठी माहितीच्या अधिकाराखाली केलेल्या अर्जासाठी कोणतेही शुल्क आकारले जाऊ शकत नाही. तर एखादा व्यक्ती दारिद्र्य रेषेखाली असेल तर त्याकडून तुम्ही कोणतेही शुल्क घेतले नाही पाहिजे. पुढील प्रश्न, माहिती अधिकाराचा कायदा 2005च्या तरतुदी अंमलात आणण्यासाठी नियम करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर ते आहेत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सक्षम अधिकारी, म्हणजेच वरीलपैकी सर्वांना हे अधिकार प्राप्त आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला कोणतंही मटेरियल हवं असेल तर नक्की व्हॉट्सअप करा. क्वालिटी कंटेंट आम्ही तुम्हाला देत आहोत, सोबत ऑनलाईन प्रॅक्टिस देखील आपली करून घेत आहोत, कारण की परीक्षेत तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात प्रश्न विचारले जाणार आहे. त्याची जर प्रॅक्टिस करायची असेल तर Application download करायचं आहे. यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल, सपोज तुम्हाला महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहितीचा अधिकार किंवा लोकसेवा हक्क अधिनियम 199 रुपये, DMRच्या सर्व टेक्निकल पोस्ट मटेरियल आहेत, नॉन टेक्निकल आहेत, कल्याण डोंबिवलीचं नॉन टेक्निकल तसेच कल्याण डोंबिवलीचं सर्व टेक्निकल पोस्टसाठी मटेरियल आहे. तसेच आपल्याला फक्त ऑनलाईन प्रॅक्टिस करायची असेल तर ऑनलाईन टेस्ट सेपरेट पॅकेज देखील तयार केला आहे, ज्यामध्ये 250+ ऑनलाईन टेस्ट, 2500+ MCQ फक्त 249 रुपयामध्ये प्रोव्हाइड करत आहोत. तर त्याचा फायदा तुम्ही नक्की घ्यायचा आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर प्रोव्हाइड केला आहे, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत होईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील सबस्क्राईब करून आम्हाला मदत करायची आहे. तसेच जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. Thank you.